तुम्ही कुठल्याही विचारधारेचे असू द्या, कुठल्याही जाती धर्माचे असू द्या, तुम्हाला देश वाचवण्यासाठी तुम्हाला पुढे यावं लागेल. ठीक आहे ना, तुमचे विचारांचे मतभेद असतील, तुमचं आमचं कधी जुळत नसेल, पण देश तुम्हीच वाचवू शकता. देश तुम्हालाच वाचवायचा आहे. तुम्ही जर चुकीच्या माणसाला निवडून दिलं, नात्या गोत्यातला आहे किंवा देशासाठी मतदान करताय तुम्ही, सगळं मान्य आहे. तुमचा खासदार निवडून येणारा अपक्ष त्या ठिकाणी अपक्ष असू द्या, तुम्ही ज्या खासदाराला मतदान करताय तो विरोधी पक्षात असू द्या, तुम्ही ज्या खासदाराला मतदान करताय तो भले सत्तेत नाही आला तरी चालेल, तो विरोधक म्हणून सक्षमपणे काम करेल. आणि जर समजा तो सत्ताधारी म्हणून उद्या भविष्यात सत्तेवर आला तर हुकुमशाही येणार नाही, याचा तुम्हाला विचार करायचा आहे. तुम्हाला आयडिओलॉजी पटत नाही, तुम्हाला भूमिका पटत नाही म्हणून चुकीच्या लोकांना जर तुम्ही मतदान करणार असाल तर तुम्ही चुकताय. तुम्ही जाणीवपूर्वक तुमची जी चूक आहे देशाची वाट लावेल, बाकी काही नाही. मग तुम्ही ह्या नेत्याचे समर्थक असाल असू द्या, तुम्ही त्या पक्षाचे कार्यकर्ते असू द्या असू द्या, काही फरक नाही पडत. आता देश वाचवायचा आहे, त्यावेळेस तुम्ही आम्ही कोण आहेत? भारतीय. भारतीय म्हणूनच आपल्याला आपला देश वाचवावा लागेल. या देशातली लोकशाही समता, समानता आणि बंधुतेवरच त्या ठिकाणी टिकून आहे आणि टिकली पाहिजे सुद्धा. मित्रांनो, तुम्ही जर आजचा तुमचा विचार देशहिताचा साठी असेल, बघा काही टोळ्या मनुवादी टोळ्या आहेत, काही सनातनी टोळ्या आहेत, हे विष कालवण्याचं काम करतायत. तुम्हाला समतेचं बीजारोपण करायचंय, समानतेचं तुम्हाला बीजारोपण करायचंय. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही ज्यांच्यासाठी मतदान करणारे आणि ज्यांना मतदान करणार आहात ती देश जोडण्याची भाषा करतायत, तोडण्याची नाही. आपल्याला देशाला जोडत असताना हा देश पुढे घेऊन जाणाऱ्यासाठी सुद्धा असला पाहिजे. तुम्ही कुठल्या भागात राहता? आता किती दिवस नाही त्या लोकांचे झेंडे घेऊन बोंबलत फिरायचे आपण? अहो, आयुष्य चाललं आपलं संघर्ष करण्यामध्ये, आता ते इथून पुढचं पण तसंच घालवायचंय का? म्हणून विचार करा, योग्य वेळ आहे. तुम्ही अशा टायमिंगवर आहात, योग्य टायमिंगवर आहात. तुम्ही एकदा दाबलेलं बटन पश्चाताप करणारं नसावं. तुम्ही एकदा दाबलेलं बटन पाच वर्ष लोकशाही उद्ध्वस्त करण्यासाठी त्यांनी वापरलं असेल तर काय करायचं? म्हणून तुम्ही कुठल्याही पक्षाचे असू द्या, तुम्ही कुठल्याही विचारधारेचे, संघटनेचे नेत्याचे सुद्धा असू द्या, जातीवादी मनुवादी चेले चपाट्यांपासून तुम्हाला वाचायचं, एवढाच राष्ट्रीय कार्यक्रम आहे. कारण आज तो करणं गरजेचं आहे. आज जर तुम्ही नाही केला तर काही खरं नाही. मी माझ्या कोकणातल्या मित्राला फोन केला होता, चर्चा करत होतो, अरे काय तुमच्या इकडं लोकसभेचं वार, तो म्हणला इतकं मतलबी वारे, स्वार्थी, साले पाच वर्षात थोबाडा दाखवायला आले नव्हते, आता मात्र आमच्या कोकणातल्या गाव खेड्यापर्यंत पोहोचतायत. एक तर ग्रुप ग्रामपंचायत असते किंवा विखुरलेली त्या ठिकाणी घर आहेत, प्रत्येक ठिकाणी नाक कापलेलं आहे नाकारत्या ह्या सगळ्या लोकांचं. म्हणजे ते कसं कामच केलं नाही, तोंड दाखवायला जागा नाही म्हणून म्हणलं नाक काप. कारण जिथं तोंड दाखवायला जागा नसते तिथं त्याचं काही खरं नसतं. पण तरी सुद्धा आमचे प्रश्न आहेत ह्याच्यावर नाही बोलत. ते काय म्हणतात, देशाचं असं, देशाचं तसं, सक्षम माणूस दिला पाहिजे, अजून इतक्या वेळेस दिला पाहिजे, अजून इतक्या वेळेस. त्याला फक्त एकच म्हणलं, साहेब महागाई लय वाढली, महागाई कमी केली पाहिजे होती. तोंड उघडून सुद्धा बोलायला तयार नाही. आणि त्याची ती कोकणी भाषा म्हणजे एकदम रांगडी आहे. अशा शेलक्या भाषेत ते कोकणी लोक शाब्दिक मारे करतात, त्यांना राग येतो, परंतु तो राग त्यांच्या शब्दातून ते संयमाने व्यक्त करतात. मी म्हणलं मग अरे मग तुम्ही कुणाला मतदान करणार आहे? तू कुणालाही मतदान कर म्हणलं, लोकशाही वाचवणाऱ्याला कर आणि देशाची वाट लावणार नाही. कदाचित कदाचित चारशे जर पार झाले ना तर चौथी एमर्जन्सी या देशात लागू शकते, अशी अराजकता ह्यांनी स्वतःच निर्माण केली. हम करे सो कायदा. बघ का आणीबाणी येणार नाही? तुम्ही पक्ष फोडताय, तुम्ही संघटना फोडताय, तुम्ही माणसं फोडताय, तुम्ही आमदार फोडताय, तुम्ही खासदार फोडताय. लोक सगळीच अस्तित्वाची लढाई लढतायत आणि लोक सर्वात जास्त अस्थिर सुद्धा सध्याच्या काळामध्ये आहे. चारशे पार म्हणजे कुणाचं म्हणजे पाठिंबा घ्यायचीच गरज नाही. हुकुमशाही लोकुमशाही. आणि लक्षात घ्या, आणीबाणी म्हणजे आणीबाणीतला नरसंहार इतका भयानक असतो, जसा आपल्या देशावर परकीयांचं आक्रमण किंवा ज्या पद्धतीनं विकृत आपल्याविषयी भावना ठेवून ज्या पद्धतीनं वागतात, तसे हे जे अंतर्गत काही लोक असतात, तीनच एमर्जन्सी या देशामध्ये लागू करू शकतात. एक तर राष्ट्रीय आणीबाणी, दुसरी राज्य स्तरावरची आणीबाणी आणि तिसरी आर्थिक आणीबाणी. जी तिसरी आणीबाणी साधारणतः एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या दरम्यान इंदिरा गांधींनी लागू केली होती. म्हणजे त्याच्या अगोदर, आणि तो जो काळ आहे त्यावेळेचा तो फार भयानक होता. ती अस्तित्वाची लढाई मी याच्यासाठी म्हटलं कारण त्या काळात जी लोक आज आहेत त्या काळातली ज्यांनी ती पाहिली त्यांना हे सगळं माहिती. परंतु याच्यामध्ये जे काही धार्मिक बदले घेतले जातात, कदाचित परत ताकदीनं संख्येनं सत्तेवर येऊन लोकांना धमकावणं, लोकशाही उद्ध्वस्त करणं, हम करे सो कायदा करणं, पाच वर्ष यांना कोणीच काही करू शकणार नाही तसं वागणं.
काय बोलायचं या सगळ्याच्या? तुमचा मेंदू, तुम्ही, तुमची विचारधारा, तुम्ही जागे होणार आहेत की नाही हाच फक्त संशोधनाचा विषय, बाकी काय नाही. कारण इथं तुमच्या देशाच्या अस्तित्वाची लढाई आणि सगळ्यात महत्वाचं सत्ताधाऱ्यांचा किंवा विरोधकांचा जो काही राजकीय आता त्या लोकसभेच्या निमित्ताने शाब्दिक वॉर चालू आहे ते ठरवून आहे. एकमेकांवर चिखल आहे, तो नंतर पाऊस पडला की धुवून जातं, तसं आहे. ह्यांच्यावर ते डाग पडणार नाहीत जे गुटख्याचे असतात, चहाचे असतात, जे फार तर लवकर निघत नाहीत किंवा एखाद्या रंगाचे असतात. आणि अशा वृत्तीचे माणसं इतरांचं आयुष्य आणि त्यांचे विचार बरे बेरंग करण्यासाठीच प्रयत्नामध्ये असतात. आणि मग या सगळ्या विरोधात, या सगळ्या व्यवस्थेच्या विरोधात काही जण म्हणतायत आता बऱ्याच लोकांना तुम्ही आर एस एस कडे या, भाजपकडे या, हे तिकीट घ्या, ते तिकीट घ्या. अरे तुम्हाला काय एवढे सगळे गोळा करून. आणि दुसरी गोष्ट जी फार महत्वाची असते, तुम्ही भूलतापांना बळी पाडून कदाचित तुम्ही जे काही नाटकं करायची ती करत असालच, पण तुम्ही देशाच्या लोकांच्या प्रश्नाला उत्तर देऊ शकणार आहात का, देणार आहात का, आणि असाल तर कसे द्याल, हा सुद्धा एक संशोधनाचा विषय. बरेच जण म्हणतात की माझं जे काही काम आहे, माझं जे काही कर्तृत्व आहे ते अशा अशा विचारधारेमध्ये लहानाचं मोठं वेगवेगळ्या गोष्टी समजून सांगत असतात. ती सगळी माणसं सोयीनं भूमिका बदलतात आणि ती सगळी माणसं कोणाची कोणा कोण कोणाचं नसतं. म्हणून मी सांगतोय, प्रतिक्रांतीची अपेक्षा करायचीच, क्रांती ही झालीच पाहिजे, बदल हा झालाच पाहिजे, बदल हा निसर्गाचा नियम आहे. पण त्या बच्चू कडूंच्या भाषेमध्ये की हे सगळे इतके निर्लज्ज आणि गेंड्याच्या कातडीचे प्रशासकीय लोक, या सगळ्या गोष्टीकडे ते बारकाईनं पाहायला तयार नाहीत. मला असं वाटतं ते पाहतील न पाहतील, आपण मात्र ताकदीनं एक भाऊ म्हणून, एक सहकारी म्हणून, एक मित्र म्हणून किंवा एक कार्यकर्ता म्हणून सुद्धा ताकदीनं काही गोष्टी मांडल आणि मांडाव्या लागतील. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.